या.
आपल्या दोघांचा
हॅलो गाईस, नमस्कार मंडळी. आम्ही सगळे निघालेलो आहोत बाहेर फिरायला आणि आपल्या इथे एक नदी आहे आणि तिथे आम्ही आज जाणार आहोत. आणि कुठे आहे नदी ते तुम्हाला मी दाखवते. सो आपल्यासोबत आहे कोण कोण आहे, तुझं नाव सांग.
माझं नाव श्रावणी आहे.
बोल.
हाय, माझं नाव सानवी सुनील दरेकर आहे.
ओके
हाय, माझं नाव वेदांगी अमोल म्हात्रे आहे. माझं नाव चिंतना राजेश हंजारे आहे.
ओके. सो आपण कुठे चाललोय आज?
नदी.
चलो फिर let's go.
Yes. Hi, माझं नाव वेदांगी अमोल म्हात्रे आहे.
So guys, आता आपण अर्ध्या रस्त्यात पोहोचलेलो आहोत आणि इथे चालत चालत जायला लागतं. पुढे तुम्हाला मी दाखवते, खूप सुंदर असं नेचर आहे आणि म्हणजे छोटासा रस्ता आहे पण नेचर खूप सुंदर आहे.
चिंतना
आणि बघा कोकिळेचा आवाज पण येतोय, कोकिळ ओरडते.
नदी आम्ही जातो आहे.
मस्त असं शांत वातावरण आहे, तुम्हाला पण खूप आवडेल ते.
जाऊ तर चल.
तर तुला काय म्हणायचंय शाहू, कसा आहे रस्ता?
खूप छान आहे.
खूप छान आहे.
माझ्यासोबत आहे चिनू.
येते ना आजी कुठे आहे
आम्ही चाललो आहोत, तर चला आपण जाऊ.
सगळे?
इथे दोन जण ब्लॉग बनवतात आहे.
हे एका साईडने चाल, एका साईडने चाल.
आहे थांबून चांगलंही आहे आणि रस्ता खूप चांगला आहे. काहीतरी असं वाटतं आपण गावात चाललो. तर
हा, असं वाटतंय सगळ्यांना की आपण गावात चाललेलो आहोत आणि हे गावच आहे पण बदलापूरमधलं गाव आहे.
हा, हे बदलापूर मधलं गाव आहे.
बदलापूरचा आम्ही जिथे राहतो त्याच्या बॅक साईडला हा रोड आहे. खूप सुंदर रस्ता आहे.
खाली आहे.
बॅक साईडला रोड आहे.
चला आतून या रस्त्याच्या. हे बघा, ही आपली सगळी मंडळी चाललेली आहेत आणि आपल्या आजी कुठे आहेत हे बघा, आजी खूप लांब आहेत. आणि हे चिल्लर पार्टीची सगळेजण ब्लॉग्स बनवत आहेत,
जंगल.
सगळेजण व्हिडिओ काढण्यामध्ये दंग झालेले आहेत आणि खूप हॅपी आहे सगळेजण. खूप छान वाटतंय सगळ्यांना.
हे बघा, इथे मस्त असे मोठे मोठे ना बंगलोज आहेत आणि शेत सगळं सुकलेलं आहे. हे बघा, ह्या चौघांचा काय चाललंय, व्हिडिओ काढतात आहेत, पळतायत. आणि इथे ना पावसाळ्यामध्ये खूप छान वातावरण असतं, खूप सुंदर असतं, असं हिरवगार असतं. इथे भाजी लावलेली आहे, थांबा तुम्हाला मी दाखवते. हे बघा, इथे भाजी लावायची कामं चालू आहेत. भाज्या लावतात, तुळस लावतात. खूप सुंदर असं वातावरण आहे इथलं. आम्ही मॉर्निंग वॉकला इकडे येतो नेहमी. अशी वेली लावलेली आहेत, माहीत बी हे भोपळ्याचे शेत आहे. ए साईडला या, गाडी येते, साईडला वा. हात धरून चला सगळ्यांना एकमेकांचे. या इकडे,
इथं बघू शकता किती मस्त रान आहे. हा बदलापूर मधला गाव आहे, असं गाव वाटत
तुझंच नाव सांगलं ना?
ये इथे, इकडे या नानू,
सगळं. हा बदलापूर मधला गाव आहे. ब्लॉक मध्ये काय बोलत नाही, तू पण काहीतरी बोल.
ये इथे. कसं वाटतंय तुम्हाला?
खूप छान वाटते,
खूप छान, खूप छान वाटते,
कसा आहे रस्ता?
खूप चांगला, गावासारखं वाटते.
चांगला.
तुम्ही कुठे राहता?
आम्ही
आम्ही कोण गावला राहतो?
गावाला
कोण गाव कुठे आलं?
कल्याण.
तू कुठे राहते?
भिवंडीच्या इथे पुण्याला.
हा, तुला कसं वाटतंय इथे?
चांगलं.
छान वाटतंय, असं गावच्या सारखं वाटतंय ना, गावी आल्यासारखं फील होतंय ना?
हा हा
वेदू, तू तर
हा.
जेव्हा गावी जायचं असेल गावी इथेच राहायचं.
इथलीच आहे ना? बोल बोल.
तर हाय, तुम्हाला इथे कसं वाटतंय?
जेव्हा आपल्याला गावी जायचं मन करत असेल पण जाऊच नाही शकत तर आपण इथं पण येऊ शकतो.
तुम्हाला कसं वाटतंय इथे?
ओके,
इथे कसं वाटतंय तुम्हाला?
मस्त वाटतं आहे. बघा, हे चिल्लर पार्टी पण माझ्यासोबत ब्लॉग्स बनवतात आहेत, फुल असं एन्जॉय करतात. साईडला या, गाडी येते. वेदू साईडला हो, गाडी येते. इथे कंटिन्यू गाड्या नसतात, पण अशा केव्हा तरी बाईक वगैरे किंवा ऑटोज वगैरे येत असतात.
इथे कंटिन्यू गाड्या नसतात, पण इथे असे बाईक रिक्षा येतात.
साईडली साईडली, कारण की इथे मोठे मोठे बंगलोज आहे. नको,
मी फुले दाखवतो, फुलं फुलं फुले
मुलं म्हटल्यावरती माहिती ना तुम्हाला कशी मस्ती करत चालतात मुलं. एका साईडने चला.
जायचंय आपल्याला.
आणि मुलं पण खूप छान असे एन्जॉय करतात आहेत आणि त्यांना पण खूप असं गावच्यासारखं फील होत आहे. सो खूप असं एन्जॉय करतात ते लोक, मस्त मस्ती करतात आहेत, फोटोज काढतात आहेत, व्हिडिओ काढतात आहेत. हे बघा,
आणि आहे मी काकी व्हिडिओ गेली व्हिडिओ.
आणि माझा लेक श्री बघा पुढे चाललेला आहे. श्री,
काकी इकडे व्हिडिओ करते, ही इकडे चालते आपली आरामशीर.
श्री, हे बघा ह्या लोकांची काय मस्त मजा चाललेली आहे. आणि आजी आणि माझे मिस्टर अजून खूप लांब आहेत, मस्त गप्पा मारत मारत चाललेले आहेत. सो हे बघा आता पावसाळा आलेला आहे तर लाकडं तोडून ठेवलेली आहेत आणि पावसाची तयारी केलेली आहे, कारण आता एकच महिना राहिलेला आहे. कारण ह्या काळामध्ये जर लाकडं तोडून ठेवली तर पुढे पूर्ण वर्षभर ती आपल्याला त्याचा उपयोग होतो. कारण एकदा पाऊस पडला का मग त्याचा यूज होणार नाही, ओली झाली लाकडं तर. कारण की इथे फुल गावच्यासारखं असल्यामुळे त्या लोकांना लाकडं म्हणजे चुली वगैरे बाहेर काही जण पेटवतात. नानू, हे बघा खूप असं सूर्यकिरणावरतून दिसतात आहेत. इथे आजूबाजूला असे मोठे मोठे बंगलोज आहेत, चिक्कूची, नारळाची, केळीची खूप अशी झाडं आहेत इथे, खूप झाडं आहेत. बघा मोठे मोठे फार्म हाऊस आहेत, म्हणजे बंगलो म्हणजे फार्म हाऊस आहेत मोठे मोठे. खूप सुंदर असं वातावरण आहे इथलं. आणि जेव्हा तुम्ही मॉर्निंगला येता तेव्हा तर खूप सुंदर वाटतं. थंडीमध्ये तर खूप म्हणजे खूप छान वाटतं. आम्ही थंडीमध्ये इथे मॉर्निंग वॉकला येतो नेहमी. बघा माझ्या चिल्लर पार्टीचं काय चाललेलं आहे. मस्त चौघीजणी एकाच एजच्या आहेत, मस्त एन्जॉय करतात आहेत. ह्या दोघीजणी माझ्या भावाच्या मुली आहेत, मोठ्या भावाच्या. त्यांना 2 दिवस मी माझ्याकडे घेऊन आलेली आहे, कारण सुट्टी पडल्यामुळे कुठे गावी जायला मिळतं, कधी आम्हाला ऑफिस असल्यामुळे गावी जायला मिळत नाही. सो त्यासाठी आम्ही इथे त्यांना 2 दिवस घेऊन आलेली आहे मी इथे. हे बघा इथे पण एक मस्त असा मोठा बंगलो आहे, ठाणेकर फार्म हाऊस. बघा किती मोठे मोठे भात शेती झालेली आहे ही, खूप छान अशी. आणि कसं गार्डन आहे बघा इथे मोठं, खूप सुंदर असं नारळाची झाडं आहेत मोठी मोठी, नारळाची, फणसाची, जांभळाची भरपूर अशी झाडं इथे आहेत. पण आपण काही काढू शकत नाही, कारण लोकांची आहेत. हे बघा हा बंगलोचा एंट्रन्स आहे आणि केवढी मोठी नारळाची झाडं आहेत बघा.
बघा केवढी मोठी नारळाची झाडं.
<laughs> माझं कॉपीराईट करते आहे <laughs> माझी भाची, मी जसं बोलते तसं ती पण बोलते आहे.
फुल एन्जॉयमेंट चाललेली आहे आणि खरंच मला पण इथे खूप बरं वाटतं येऊन, कारण की मी पण खूप दिवसांनी आज आलेले आहोत इथे आणि एकदम रिलॅक्स फील होत आहे, माइंड फ्रेश होतं आहे आमचं. अशा प्रकारे आपण चालत चालत त्या नदीच्या म्हणजे जवळपास पोचलेलो आहोत आपण आणि खूप सुंदर अशी नदी आहे. पण आता उन्हाळा असल्यामुळे त्याच्यावरती अशी खूप झाडं येतात, पण खूप सुंदर अशी नदी आहे. आणि हे बघा बाजूला बंगलोज आहेत, तुम्हाला दाखवते मी. हे बघा इथे हे मोठे मोठे बंगलोज आहेत लाईनीत. हा बाहेर रोड जो हायवे न तिथपर्यंत हे बंगलोज आहेत मोठे मोठे, इथे लोक राहतात. मोहन एन्क्लोज म्हणून बंगलोज आहेत इथे. आणि इथे एक बदलापूरमधलं आपलं सत्संगचं म्हणजे सत्संग इथे होतं ते आहे. खूप मोठं असं आहे हे. हे बघा, बघत असाल तुम्ही, आतमध्ये एंट्री नाही आहे. आणि मुलं माझी मस्त इथे सगळे एन्जॉय करतायत, मस्ती करतात आहेत. खूप छान वाटतं त्या लोकांना. सो फायनली आपण नदीच्या जवळपास पोहोचलेलो आहे. तुम्हाला पुढे जाऊन दाखवते मी. खूप सुंदर असे दृश्य आहे तिथले आणि आपल्या व्हिडिओमध्ये फोटोजमध्ये टिपण्यासारखे हे असे दृश्य आहेत. सो तुम्ही नक्की बघा हे दृश्य. सो फायनली आपण ह्या नदीच्या इथे येऊन पोचलेलो आहोत.
तुला नाही येत. हा, तसंच फायनली आपण इथे नदीवर पोहोचलेलो आहोत.
बघा
बघू शकता
खूप सुंदर असे दृश्य आहे तिथले
बघा नदी,
आणि सूर्याचे जे प्रतिबिंब आहेत ते पाण्यामध्ये पडलेले आहेत.
ही सूर्याची प्रतिबिंब आहे, पाण्यामध्ये पडलेली आहे. तर आपण तर ही ही अरे इकडून तिकडे जातो आणि परत जातो पण
कुठे जात आहे पाणी?
तिथे
बघा दमले सगळेजण आणि बसलेत विश्रांती घ्यायला. चालून दमले तुम्ही सगळे?
अरे अरे अरे
ये.
हे बघ,
कुठपर्यंत आहे नदी बघ ही. पाण्याच्या लाटा कशा येत आहेत ना,
असा फोटो काढून
खूप सुंदर अशा पाण्याच्या लाटा येतात आहेत.
दाखव ना काय असा.
काय चाललंय नानू तुझा?
काय नाही,
फोटो काढते का व्हिडिओ काढते?
फोटो काढते.
यांची मैफिल मस्त रंगली आहे गप्पा मारायला 5 जणांची. श्रीचं काय फोटोशूट थांबत नाहीये. काय घरी जायचं की नाही परत? वेदू, चिनू, शाहू, नानू घरी जायचंय की नाही?
आपले ते पहिल्या पहिल्या माळ्यावर पार्लरवर
इथेच बसायचंय? हा, वॉक करते ना.
चालू नवरा आता आला वाटतं, तो कुठेतरी गेला होता. ठीक आहे.
कैऱ्या भरपूर आल्या आहेत ना.
ठीक आहे, इथे बघा गुच्छ ते गुच्छ.
पूर्ण झाड कैऱ्याने भरलंय.
वामन माताचे फार्म हाऊसमध्ये पण
जांभळं नाही आली वाटतं ह्यावेळी ना?
नाही आले अजून.
जांभळं दिसत नाहीत कुठे.
नाही, या वेळेला नाही आले.
केवढं मोठं झाड आहे जांभळाचं.
तिकडे आले ते बघ थोडं. या वर्षी आलेच नाही. रास यायची ह्या झाडाला, या वर्षी नाही आले.
सो आम्ही आता नदी बघून परतीच्या प्रवासाला निघालेलो आहोत. परत त्याच रोडने आम्ही वॉक करत चाललेलो आहोत.
वर बघा केवढं आहे.
भरपूरच फणस.
इकडून घ्या, इथे आतून
ते पानांमुळे दिसत पण नाही तेवढे फणस आहेत.
केवढं फणस आहे बघ.
हा, भरपूर आलेत. तसा गडच्या गड आलाय पूर्ण फणसाचा. सो केवढा मोठा ट्रक आलाय बघा आणि सगळे लहान लहान मुलं चालतायत, तिथून पळतात आहेत. केव्हा तरी या रोडला गाड्या अशा मोठ्या मोठ्याच असतात, नेहमी नसतात, फक्त बाईक्स कधी रिक्षा वगैरे आला तर. पण काही काम असल्यामुळे माहीत बी हा ट्रक आला असेल. सो आमची मंडळी जाऊन कुठे पोचली आहेत बघा. कुठे चालली गाडी तुझी? बुर्र.
कसली फुलं आहे ती? हे मारतील लोक. बघू, दाखव. वाव,
मी अजून जास्त घेतली.
सुंदर. साईडला हो, साईडला वा. हे घे.
को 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 को. आतू साईड आतू माझ्याकडे खूप सारे.
हे घे.
ए चला आतू, श्रीदादा कुठे आहे?
तो काय श्रीदादा गेला.
इतकं पुढे पण गेला.
चला, संपली त्यांची फुलं झाडावरची.
हे दीदी, तो खूप पुढे गेलाय.
संपली फुलं झाडावरची.
तो जास्त करून माझ्याकडे.
मारतील लोक आपल्याला. आले ते काका आले, दांडा घेऊन आले. पळा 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 लवकर.
ते फार्म हाऊस वामननाथ बोलते इथे आले.
श्री का रिटर्न येतोय? नारळ पण बघा किती मोठे मोठे आले आहेत ना. नारळ पण भरपूर आली आहेत.
हो.
चिकू पण नाही आले त्यावेळी.
चिकू, पेरू आहे ते बघा, पिकलेले पेरू.
पावसाळ्यात अजून सुंदर वातावरण आहे ना, थंडीत पावसाळ्यात मस्त वाटेल.
पावसात मस्त वाटत.
हा, खूप सुंदर असं नेचर आहे इथलं. सो आता आपण परत त्याच रस्त्याने रिटर्न चाललेलो आहोत. सो मंडळी, तुम्हाला कसं वाटलं इथलं वातावरण?
खूप छान.
खूप छान. सो आता आम्ही हा व्हिडिओ इथेच एंड करतो आहे. तुम्हाला हा आमचा व्हिडिओ आजचा कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करायला आणि शेअर करायला विसरू नका. आणि तुम्ही जर ह्या चॅनलवरती नवीन असाल तर मंडळी आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. काय करायला?
सबस्क्राईब.
सो चलो मंडळी, बाय.
बाय.